हरिभक्त गुरुवर्य श्री बिरदेव विठ्ठल माने महाराज यांच्या पुढाकारातून शिरोळ तालुक्यातील हरोली येथून श्री क्षेत्र आदमापूरला बाळूमामांची पायी दिंडी रवाना झाली. बाळूमामाच्या नावानं चांग भलं असा जयघोष करत मोठ्या भक्तिभावानं वारकरी व भक्तगण तसेच महिला टाळ मृदुंगासह दिंडीत सहभागी झाले होते. हरोली येथील श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिर ट्रस्ट व श्री ज्ञानेश्वर माऊली वारकरी सांप्रदायिक मंडळ यांच्या वतीनं सद्गुरू संत बाळूमामा मंदिरात हरिभक्त गुरुवर्य श्री बिरदेव विठ्ठल माने महाराज यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. त्यानंतर शेकडो भाविकांच्या उपस्थितीत मंदिरापासून श्री क्षेत्र आदमापूरला बाळूमामांची पायी दिंडीचा शुभारंभ करण्यात आला. श्री क्षेत्र हरोली येथून मार्गस्थ झालेली सद्गुरू संत बाळूमामांची दिंडी कबनूर, पट्टणकोडोली, कोगनोळी मार्गे श्री क्षेत्र आदमापूर येथे पोहोचणार आहे. मुक्कामस्थळी कीर्तन, भजन, प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.